न्यायालयाच्या निर्देशानंतर मुंबईतले कबूतरखाने वर आलेली बंदीचे निर्देशानंतर मुंबईतल्या कबुतरांची संख्या ही लक्षणीय कमी झाल्याचं प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. दादरच्या कबूतरखाना परिसरात जर आपण पाहिलं तर न्यायालयाच्या निर्देशानंतर हा संपूर्ण कबूतरखाना हा बंद करण्यात आला होता आणि त्याच्यानंतर आपण जर या परिसरात पाहिलं तर एकेकाळी कबुतरांची असलेली मोठ्या प्रमाणातली संख्या ही या ठिकाणी उपस्थिती त्यांची दिसून येत नाहीये. खरं तर यावरून या परिसरात मोठंच वातावरण तापलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. जैन समुदाय हे कबूतरखाने हटवण्याच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले होते. मात्र दुसरीकडे या परिसरातनं हा कबूतरखाना बंद करावा याच्या समर्थनार्थ देखील नागरिक हे रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळाले होते. त्यामुळे काही दिवसांसाठी का होईना या ठिकाणात परिस्थितीचं एकूणच ही गंभीररित्या बनलेली होती. पोलीस हे देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. न्यायालयात हे प्रकरण गेल्यानंतर मानवी आरोग्यास कबुतरांखाने हे धोकादायक आहे असं निदर्शन नोंदवून या संदर्भातली एक समिती गठीत करण्यात सांगण्यात आली होती आणि त्यानंतर पुढे या कबूतरखान्यांना पर्याय काय या संदर्भात देखील समितीने विचार करावा आणि पुढील निर्णय द्यावा या अनुषंगाने सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र दरम्यान जर आपण पाहिलं तर एकूणच सर्वच कबूतरखाने हे अशाच पद्धतीने पालिकेकडनं बंद करण्यात आल्यामुळे कबुतरांची जी लक्षणीय उपस्थिती होती या संपूर्ण परिसरातली ही मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. त्यामुळे ज्या नागरिकांना या ठिकाणी कबुतरांच्या विष्ठेचा किंवा एक सूक्ष्म कणांचा जो त्रास होत होता त्याला कुठेतरी आता त्यांना दिलासा मिळतोय. यासह अनेक नागरिक हे देखील म्हणतायत की इथली जी कबुतरांची उपस्थिती होती ही देखील मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत कदमसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.